नमस्कार, मी प्रल्हाद दातार, तुम्ही ऐकता माझं मत. मंडळी, जलगांवजामोद येथील पंकज देशमुख या भाजपा कार्यकर्त्याच्या मृत्यूबाबत कालपर्यंत ज्या काही चर्चा, अपचर्चा किंवा त्याच्या मृत्यूमागं कुणाचा हात आहे, कुणाबद्दल संशय आहे, ह्या आणि इतर चर्चा रंगत गेल्या. पण काल म्हणजे परवा अपर जिल्हा पोलीस अधीक्षक लोढा यांनी जे काही पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यातून या प्रकरणाची संपूर्णता चौकशी अंती जे काही फायनल केलेलं आहे ते जवळपास त्यांनी आपल्या त्या दोन अडीच मिनिटाच्या त्या पत्रकार मीटिंग पत्रकाराच्या बैठकीमध्ये किंवा मीटिंगमध्ये खामगावात सांगून टाकलं. आणि त्यामुळे निश्चितच साहजिक जळगाव जामोदमध्ये पंकज देशमुख आणि आंदोलन समितीच्या सभासदांमध्ये प्रचंड खळबळ माजली. मध्यंतरी जळगाव शहर जे कडकडीत बंद झालं होतं त्यावेळेस विषय हाच होता की पंकज देशमुखांच्या मृत्यूची चौकशी झाली पाहिजे, सी I D चौकशी झाली पाहिजे, या मागणीसाठी म्हणून असलेला कडकडीत बंद आणि त्यामध्ये जळगाव शहराने दाखवलेलं तर ती एकी आणि ते त्यावेळेचं त्यावेळची परिस्थिती बघता निश्चितच पंकज देशमुख यांचा मृत्यू हा घातपात असल्याचं अनेकांना पटलेलं आहे. पण हे असं पटून चालत नाही मंडळी. पोलीस आणि न्यायालय या ठिकाणी पुरावे लागतात. शंभर निर्दोष व्यक्ती, शंभर आरोपी सुटले तर चालेल, शंभर आरोपी सुटले तरी चालतील, पण एक निर्दोष व्यक्तीला सजा व्हायला नको, हे न्यायालयाचं जे तत्व आहे यावर आजही तुम्हाला आम्हाला विश्वास ठेवावा लागेल आणि त्यानुसारच सध्याची न्यायालयीन प्रक्रिया चालू आहे. सर्व शहरातल्या लोकांना असं वाटत होतं किंवा परिसरातील लोकांना असं वाटत होतं की निश्चित पंकज देशमुख यांचा मृत्यू नशील, आत्महत्या नाही, तो घातपात आहे. पण हे सिद्ध करण्यासाठी काही पुरावे लागतील ना, काही ठोस पुरावा लागेल. पंकज देशमुखचा ज्या दिवशी मृत्यू झाला तीन मे रोजी, त्या दिवशी त्यांच्याशी त्यासोबत कोण होतं, कोणी वाद घातला, कसे प्रकार झाला, काय झालं की ज्यामुळे पंकज देशमुख यांना म्हणजे त्या दिवशी मृत्यूला सामोरे जावं लागलं. तर ही परिस्थिती आणि या परिस्थितीत जन्याचा पुरावा, कुठलाच पुरावा हा कुणाकडेच नसल्यामुळे पोलिसांनी जो तपास केला त्यावरच विश्वास ठेवणे आता हे सध्या तुमचं आपलं म्हणजे आपल्याला त्यावरच विश्वास ठेवावा लागेल. आणि यावर आता मध्यंतरी सुनीताताईंनी जे काही नावं जिल्हा पोलीस अधीक्षकांकडे मागील आठवड्यामध्ये जाऊन दिली, त्यामध्ये आमदार संजय कुटे यांचे स्वीय सहाय्यक निलेश शर्मा, या परिसरातील एक ख्यातनाम कंत्राटदार परीक्षित ठाकरे, मतदारसंघाचे पक्षाचे नेते गजानन सरोदे आणि भारतीय जनता पार्टीचे जिल्ह्याचे अध्यक्ष सचिन देशमुख यासह अजूनही काही सात आठ संशयितांची नावं दिली आहेत आणि यांच्याकडून किंवा यांचा तपास घ्यावा किंवा यांना त्याच्यामध्ये सहभागी करावं आणि यांचे जबाब घ्यावे असं सुनीताताई देशमुख यांनी एस पींना सांगितलेलं आहे. आणि निश्चितच त्या अनुषंगानं नंतर वृत्तपत्रातून बातम्या आल्या, सामाजिक माध्यमावर ते चर्चा झाली आणि त्यामुळे ह्या आठ ते दहा पदाधिकाऱ्यांच्या बायकांमध्ये खळबळ माजली, परिवारामध्ये खळबळ माजली की आता या प्रकरणामध्ये महिना दोन महिने अडीच महिने होत असताना आपल्या पतीची नावे सुनीता देशमुख यांनी पोलिसांना दिल्यामुळे निश्चितच आपल्याला आता किंवा आपल्या पतींना याचा त्रास होईल किंवा आपले पती आता या प्रकरणात अडकल्या जातील अशी दाट भीती या सात आठ ते नऊ दहा नेत्यांच्या बायकांना वाटली. म्हणून या सर्व महिला एकत्र आल्या आणि यांनी एक निवेदन जिल्हा पोलीस अधीक्षकांना दिलं की या प्रकरणामध्ये सुनीताताई देशमुख यांनी जी नावं दिली त्यामुळे आमच्या घरामध्ये परिवारामध्ये खळबळ माजलेली आहे, आमच्या पतीच्या जीवाला धोका आहे, आमच्या पतीच्या किंवा आमच्या मुलाला आमच्या कुटुंबाला धोका आहे, त्यामुळे या प्रकरणाची चौकशी खरंच सी I D मार्फत करावी, सी I D मार्फत चौकशी करावी आणि सुनीता देशमुखांना न्याय द्यावा आणि आमच्या पतीला यापासून बाजूला ठेवावं किंवा आमच्या पतीचा यात समावेश करू नये किंवा आमच्या पतीचा यात काही संबंध नाही असं या आठ ते दहा नेत्यांच्या बायकांना जिल्हाधिकारी पोलीस अधीक्षकांना सांगायचं होतं. मंडळी, हा अर्ज त्या दिवशी गेला आणि याच्या बातम्या जेव्हा वृत्तपत्रातून आणि माध्यमावर गेल्या अगदी त्या क्षणापासूनच गृह विभागामध्ये सर्वात मोठी खळबळ माजली, सर्वात मोठी, की आता याला वेगळं वळण येईल काय. कालपर्यंत आंदोलन समितीच्या वतीनं जे काही मोर्चे वगैरे निघाले, बंद वगैरे झाला, आता त्यात सुनीता देशमुखांनी जर हे नावं घेतले आणि याची जर तपासणी केली आणि त्याच्यात जर आपण यांना काही धरसोड केलं तर वेगळं वळण त्याला मिळेल.
म्हणून पोलिसांनी तातडीने तपासाची सूत्र गुंडाळत माझ्या उत्तम माहितीप्रमाणे काल जिल्हा पोलीस अधीक्षक किंवा जिल्हा पोलीस अधिकारी लोढा यांनी पत्रकार परिषद घेऊन आपल्याकडे असलेलं सर्व काय कुठपर्यंत आम्ही चौकशी केली, किती साक्षीदार तपासले वगैरे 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 सर्व काही सांगून ते मोकळे झाले. आणि आता ही लढाई रस्त्यावर न राहता ही न्यायालयीन लढाई होईल असंही त्यांना त्यामधून प्रकारे सांगायचं आहे. मंडळी, या प्रकरणामध्ये खरा माझ्या माहितीप्रमाणे की या प्रकरणात तपास अधिकारी मलकापूरचे डी वाय एस पी होते पाटील, आणि त्यानंतर त्यांनी तपास केल्यानंतर तो तपास जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे गेला. आता या प्रकरणामध्ये हे स्पष्टीकरण देणं, ही पत्रकार परिषद घेणं ही जबाबदारी माझ्या माहितीप्रमाणे ही खऱ्या अर्थानं मलकापूर उपविभागीय अधिकारी म्हणजे तपास अधिकारी जे होतील ते त्यांची किंवा त्यांच्या वतीनं त्यांच्याकडला तपास ज्या जिल्हा पोलीस अधीक्षकाकडे आहे त्यांची खऱ्या अर्थानं होती. पण या दोन्ही अधिकाऱ्यांनी पत्रकारांच्या समोर न जाता पत्रकारांची पत्रकार परिषद किंवा पत्रकारांना माहिती ही अप्पर जिल्हा पोलीस अधीक्षक लोढा यांनी दिली. खरं म्हणजे या बाबतीत सुद्धा उलट सुलट चर्चा पत्रकार आणि पोलीस मंडळीमध्ये किंवा जाणकारांमध्ये आहे. पण असं असलं तरीही जे काही माहिती पोलिसांकडून दिल्या गेली त्यामध्ये अनेकांना शंका कुशंका येतात आणि हे प्रकरण एकदाच दडपल्या गेलं काय, पेसराई झालं काय, कारण यामध्ये जे काही संशयितांची नावं सुनीताताईंनी दिली होती त्याच्यामध्ये जे काही अधिकारी आहेत, कर्मचारी अधिकारी लोकप्रतिनिधी आहेत, हे जवळपास भारतीय जनता पक्षाची संलग्न असलेले नेते कार्यकर्ते मंडळी आहेत. आणि त्यामुळे साहजिकच सरकार त्यांचं आहे, राज्याचे मुख्यमंत्री गृहमंत्री आहेत आणि यापैकी अनेकांचे संबंध देवेंद्र फडणवीसांशी अगदी जवळचे आहेत. त्यामुळे निश्चितच देवेंद्र फडणवीसांपर्यंत हा मेसेज गेला असेल आणि स्थानिक आमदारांना सुद्धा हे असं वाटत असेल की याच्यातून जर आता काही दुसरंच काही जर निघलं तर आपले जवळचे हे लोक जर यात अडकले तर त्याला वेगळं रूप येईल, वेगळं स्वरूप येईल. कारण कालपर्यंत आजपर्यंत एकही आरोपी या प्रकरणामध्ये पोलिसांनी गजाआड केलेला नाही. पोलिसांचं तर स्पष्ट म्हणणं आहे मंडळी की हा घातपात नाही, हा ही आत्महत्या आहे. पंकज देशमुख यांनी स्वतःहून आत्महत्या केली आहे असं पोलिसांचं संपूर्णतः म्हणजे पहिल्यांदा जळगाव पोलिसांनी सुद्धा तेच मत व्यक्त केलं होतं आणि ते मत व्यक्त केल्याने त्यांनी पत्रकारांना माहिती त्याच वेळी दिली होती आणि त्याच मताशी सहमत होत या दोन अडीच महिन्यात जो तपास झाला असेल त्यातही हेच निघालेलं आहे की हा ही आत्महत्या आहे. त्यामुळे घातपात नाव किंवा आत्मघात हा आत्मघात आहे, घातपात नाही, इथपर्यंत पोलीस येऊन पोहोचलेले आहेत. आता मंडळी या प्रकरणामध्ये हा जो अहवाल पोलिसांनी आपल्यापर्यंत केलेला आहे यावर जनआंदोलन समिती असतील, सुनीता देशमुख असतील किंवा त्यांचे पाठीराखे असतील यांनी या प्रकरणाला आता न्यायालयीन लढाई लढण्याचा निश्चय केलेला आहे. आणि जे काही चौकशी म्हटलेलं आहे, खरं म्हणजे पोलिसांच्या कारवाईबद्दल काही शंका यायला बराचसा वाव आहे मंडळी. मतदारसंघाच्या आमदारांनी विधानसभेत पावसाळी अधिवेशनात सुद्धा म्हटलं होतं, म्हटलं आहे की या प्रकरणाची जी कोणती मोठ्यातली मोठी यंत्रणा असेल, मोठ्यातली मोठी म्हणजे सी I D यंत्रणेपेक्षाही मोठ्यातली मोठी यंत्रणा असेल त्या यंत्रणेकडून तपास करावा असं खुद्द या मतदारसंघाच्या आमदारांनी म्हटलं. कारण पंकज देशमुख हा भारतीय जनता पक्षाचा कार्यकर्ता होता आणि आपल्या कार्यकर्त्यांनी हे कसं काय केलं किंवा काय झालं याची चौकशी करण्याची मागणी आमदार संजय कुटेंनी विधानसभेत पहिल्यांदा केलेली आहे. दुसरीकडे मतदारसंघामध्ये त्या अगोदर जे काही आंदोलन झाले यातून सुद्धा सी I D चौकशीची मागणी पंकज देशमुख सुनीताताई देशमुख यांच्या चाहत्यांनी केलेली आहे, जन आंदोलन समितीने केलेली आहे. त्याही नंतर परवा जे काही निवेदन या बारा पंधरा पदाधिकाऱ्यांच्या किंवा कार्यकर्त्यांच्या बायकांनी जिल्हा परिषद अध्यक्षांना दिलं, त्यांनी सुद्धा यामध्ये हेच मागणी केलेली आहे की याची खरंच सी I D चौकशी करण्यात यावी. मग एवढं असताना पोलिसांना सी I D चौकशीला रोखलं कोण, कोण रोखते आहे किंवा सी I D चौकशी न होण्यामागचं कारण तरी काय? मंडळी, यावर आपलं मत, मी माझं मत व्यक्त केलं, आपण आपले मत व्यक्त केले पाहिजे. निश्चितच या प्रकरणामध्ये अजूनही सुनीताताई देशमुखांनी जो काही काही लोकांची नावं दिली की ज्यांच्याशी तपास करून, ज्यांना विचारपूस करून याच्यात आपल्या पतीचा मारेकरी कोण किंवा पतीचा हा आत्मघात न म्हणजे आत्महत्या नसून हा घातपात आहे यासाठी म्हणून जे काही माहिती पोलिसांना पुरवण्याचा प्रयत्न सुनीताताई देशमुख यांनी केलेला आहे, त्यामुळे निश्चितच या प्रकरणामध्ये अजूनही काही लागे बांधे जुटू शकतात. पण पोलिसांनी हा तपास इथं थांबवल्यामुळे निश्चितच ही आता आगामी काळामध्ये न्यायालयीन दीर्घ लढाई ही सुनीताताई देशमुख यांना लढवावी लागेल. मी माझं मत व्यक्त केलं, आपण आपलं मत कमेंट बॉक्समध्ये व्यक्त होऊ शकता. आज आणि आता इथं थांबतो, पुन्हा उद्या भेटू, तोपर्यंत नमस्कार.